स्थानिक दर्यापूरमधील प्रबोधन विद्यालयाचे प्राचार्य दत्तात्रय रेवस्कर यांची कन्या क्षिती दत्तात्रय रेवस्कर हिने आपल्या राहत्या घरी श्री गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त विजय ग्रंथ पारायण अध्याय दुसरामधील श्री गजानन महाराज बंकटलाल यांच्या घरी असतानाचे दृश्य रांगोळीच्या माध्यमातून रेखाटन केले आहे. क्षिती रेवस्कर हिने गेल्या अनेक वर्षापासून विविध सण उत्सवानिमित्ताने शंभर स्क्वेअर फूट पर्यंत रांगोळी रेखाटन करत असते. तिने या छंदाची बालपणापासूनच जोपासना केली आहे. मुंबई येथून ॲनिमेशन डिझाईनचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिने या छंद सुद्धा मोठ्या दिमाखात जोपासत आहे. आज तिने तब्बल सत्तर स्क्वेअर फूट लांबीची गजानन महाराजांची रांगोळी घरीच रेखाटली. ही रांगोळी रेखाटन करीत असताना तिला जवळपास चौदा ते पंधरा तास इतका कालावधी लागला. यासह तिने नवरात्र उत्सवातील देवीचे नऊ रूपे सुद्धा साकारली आहेत. तर गणपती रायांचे दहा दिवसाचे मनमोहक दृश्य रांगोळीच्या माध्यमातून रेखाटन केले आहे. दिवाळी, दसरा या सणानिमित्त सुद्धा ती आपल्या कलाकौशल्य रांगोळीच्या माध्यमातून साकारत असते. रांगोळी बघण्यासाठी गजानन महाराजांच्या भक्तांनी गर्दी केलेली आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.